अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे उमेदवार माननीय दिलीप शेठ भोईर उर्फ छोटम शेठ हे आज या प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी ते उपस्थित आहेत. त्याच्याबरोबर आमच्या छायाताई, त्यांच्या पत्नी तसेच इतर सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. आणि मला एक दोन शब्द बोलायला संधी दिली त्याबद्दल पहिला धन्यवाद मानतो, कारण मी काय एवढा वक्ता बिकता नाही, परंतु या शेठवर प्रेम असलेला एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून मी बोलायला उभा आहे. की आज मी राजकारणात बरीचशी मंडळी बघितली, परंतु ह्यांचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व तुम्ही सर्वांनी अनुभवले आणि मी सुद्धा अनुभवले, म्हणून मी आज त्यांच्यासोबत काम करण्यासाठी सक्षम त्यांच्या पाठी आहे. आणि भारतीय जनता पार्टीची जरी जबाबदारी होती तरी मी त्यांना सांगितलं की कोणतेही माझ्यावर दबाव आला तरी मी ठामपणे तुमच्या पाठी उभा राहील आणि म्हणून आज मी छोटम शेठच्या बरोबर कायम उभा आहे. आणि आज आम्ही त्या आमदाराला दाखवून दिलेलं आहे की भारतीय जनता पार्टीची काय ताकद आहे ती आणि खारेपाटात काय ताकद आहे ती. आमने सामने आले आमच्या समोर असते, त्यांना दाखवून दिलं की तुमच्या दहशतीला घाबरणारा कार्यकर्ता नाही. आणि त्याची एवढी रॅली असताना आम्ही पण रॅलीने होतोच, पण त्यांना उत्तर देऊन त्या गावात घेऊन गेलो. शेठ बोलत होते मला, होते नको आपण, नाही नाही, मी शेठना स्पष्ट सांगितलं की आम्ही याच्या दबावाला बळी पडणारे कार्यकर्ते नाहीत, काय आपण या गावात जायचंच. आणि आम्ही शेठना घेऊन गेलो आणि त्याला दाखवून दिलं की आपली काय ताकद असते खारेपाटात आणि आम्ही जास्तीत जास्त मतदान शेठला खारेपाटातून दिल्याशिवाय राहणार नाही. हे अभिवचन तुम्हाला देण्यासाठी मी खास इथे आलेलो आहे. जिल्हा परिषद शहापूर आणि कुर्डूस या दोन्ही मतदारसंघात शेठ दोन दिवस फिरतात. इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे की शेठ या निवडणुकीत विजयी झाले पाहिजे. कुठल्याही आशा अपेक्षा ठेवून कुठला कार्यकर्ता पाठी फिरत नाही आणि शेठवर मनापासून विश्वास आहे आणि म्हणून सगळे त्यांच्या सोबत आहेत. तुम्ही सुद्धा ही सगळी जनता जी आज आहे उभी इथे ती सगळी शेठच्या विश्वासावर आलेली व्यक्ती आहेत. त्यामुळं तुम्हाला सर्वांना एकदा विनंती करतो, येत्या वीस तारीखला आपण कुठलं बटन दाबायचं आहे तर आठवं. आठवा अवतार कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? श्रीकृष्णाचा अवतार आहे आणि श्रीकृष्णाचा अवतार या कंसाचा वध करण्यासाठी येणार आहे. तो वीस तारीखला तुम्ही सगळ्यांनी बॅटरी समोरचं बटन दाबा आणि हा श्रीकृष्ण जन्माला आणा, कंसाचा वध झाल्याशिवाय राहणार नाही. एवढे दोन शब्द बोलून.